आणि पंकजाला खूप तिला ती मॅनेजमेंट केली असल्यामुळं असं खूप प्रॉपर सगळं हे करून प्रमोदजींची आठवण यावी अशा पद्धतीने मग तिची भाषणं असायची. म्हणजे माझ्या समोरच्या सगळ्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले, इतक्या चांगल्या मताने मी निवडून आले 14ला. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सतीशचं येणं हे खूप मोठी गोष्ट माझ्या दृष्टीने. नसीब से ज्यादा और वक्त के पहिले कुछ नहीं मिलता है.
कुछ नाही. नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि NavaRashtraच्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण ज्यांच्याशी चर्चा करणार आहोत त्या पुण्याच्या आमदार, ज्या 3 वेळा निवडून आलेल्या आहेत, 2009 पासून सलग 3 वेळा इथे निवडून आलेल्या आहेत, त्या माधुरीताई मिसाळ. माधुरीताई, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. एक म्हणजे तुम्ही राजकारणात जे आलेला आहात तो तसा प्रवास विस्मयकारक असा म्हणावा लागेल, कारण तुम्हाला खरं कधी राजकारणात यायचं होतं का?
नाही, राजकारणाशी घरात माझे मिस्टर सतीश मिसाळ राजकारणात होते एवढाच राजकारणाशी माझा संबंध होता आणि राजकारणात मी कधी येईल असं मला कधी वाटलं पण नव्हतं. दुर्दैवाने त्यांच्या मृत्यूनंतर मला राजकारणात 2007ला काही घरच्या सिच्युएशन्समुळे यावं लागलं आणि 2007ला मी कसबा मतदारसंघामधनं महानगरपालिकाची निवडणूक लढवली आणि 2009ला पर्वती मतदारसंघ जेव्हा ओपन झाला त्यावेळेस 2009ला मला पार्टीने आणि मुंडे साहेबांनी सांगितलं की पर्वती मतदारसंघ लढायचा आहे आणि मी लढले.
पण तुम्ही राजकारणात यायला तशा तयार नव्हता, कारण तसं पाहिलं तर घरातला तुमचा राजकारणाचा एक अनुभव जेव्हा हे होता, तर कोणी तुम्हाला कन्व्हिन्स केलं की ये तू राजकारणात, काही हरकत नाही?
खरं सांगू का, त्यावेळेस असं होतं की 2007ला माझे दीर, त्यांना तिसरा मुलगा झाल्यामुळं ते लढू शकत नव्हते आणि मंडईचा भाग जो आमचा स्पेशल मानला जायचा त्या ठिकाणी महिलांचं आरक्षण असल्यामुळं महिला एक द्यायला लागत होती आणि मुंडे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला लढलं पाहिजे, कारण मिसाळ त्या भागातनं निवडून येऊ शकतात, तर तुम्हाला लढलं पाहिजे.
मग
पण मला अजिबातच वाटत नव्हतं की आपण राजकारणात यावं आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे असं एक होतं की आपण ह्या सगळ्यापासून दूर राहून आपलं आपलं शांत जीवन जगावं. पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस श्रीपती शास्त्रीजी खूप हे संघाचे आणि सगळं बघायचे आणि साहेबांनी त्यांना सांगितलं आणि शास्त्रीजींनी मग मला समजून सांगितलं की नाही, हे लढणं जरुरी आहे आणि मग तशी मी राजकारणात ॲक्च्युली 2007ला आले.
पण एक होतं की राजकारण हा जर पिंड नसेल, तुमचं खरं स्वातंत्र्य सैनिक का तुमचे आजोबा केशवराव देशपांडे आणि तुमचं लग्न सुद्धा <laughs> त्या काळामध्ये अगदी गाजलेलं असणार ना?
हो. हो, मी तर म्हणेन की दोन्ही साईडनीच एक फायटिंग स्पिरिट असेल तर ती दोन्ही साईडनी होती. म्हणजे माझे आजोबा, आमच्या घरातले सगळेच, म्हणजे आजोबा, त्यांचे 3 भाऊ, माझे मोठे काका, हे सगळे फ्रीडम फायटर आणि सशस्त्र स्वातंत्र्य सैनिक त्यावेळचे. आणि माझे वडील पण खूपच, म्हणजे जर माझ्या त्यावेळेस वडिलांची जर बॉडी बघितली असती तर आजकालचे बॉडी बिल्डर जे बनवतात पावडर खाऊन तशी नव्हती, इतकी लोखंडासारखी बॉडी होती माझ्या वडिलांची पण. आणि मिसाळांच्या घरामध्ये पण म्हणजे मी माझ्या सासऱ्यांचं बघितलंय की लोक त्यांच्यावर प्रेम करायचे, की कुठल्याही अडचणीला हा विश्वास होता की एक मिसाळ घराचा की कोणीही रात्री बेरात्री कुठल्याही अडचणीसाठी आले तर ह्या घरातनं विनमुख जाणार नाही, त्यांची अडचण दूर होईल, अशी फॅमिली त्यावेळेस मला मिळाली. आणि दोन्हीकडनंच फायटिंग स्पिरिट माझ्यामध्ये आहे मला असं वाटतं.
पण मग जेव्हा तुम्ही निवडणूक लढायला तयार झालात आणि आलात, तर निवडणूक लढणं म्हणजे लोकांना भेटणं वगैरे हे ठीक आहे, सभेमध्ये भाषण करणं हा पण एक भाग असतो, एकंदरच मोठ्या जनसमुदायासमोर जायचं, मग त्याची जर आधीपासून तयारी नसेल तर काही अडचणी आल्या सुरुवातीला, कसं होतं तुमचं?
नाही, मला आठवतंय की ज्यावेळेस निवडणूक लढायची असं ठरवलं आणि मुंडे साहेबांचा एक मोठा कार्यक्रम मंडईमध्ये घेतला होता आणि खूप खूप पब्लिक, म्हणजे 6-7 हजार पब्लिक मंडईपासनं पार नेहरू चौकापर्यंत असं खूप पब्लिक. आणि साहेब आले आणि मला त्यांच्या समोर पहिलं प्रास्ताविक करायचं होतं. मी ऑफिसला बसून 2 तास तयारी केली. तेव्हा संदीप खर्डेकर, आम्ही सगळे पतित पावन कॉलेज सगळे बरोबर होतो, त्यांनी तयारी करून घेतली आणि मी स्टेजवर गेले आणि 2 ते 3 वाक्याच्या पेक्षा जास्त बोलू शकले नाही.
हो,
म्हणजे इतकं मला हे कशाचंच नॉलेज नव्हतं. आणि मग ते मुंडे साहेबांनी सगळं सांभाळून घेतलं आणि ती सभा झाली.
मला आठवतं स्मृती इराणी, तुम्ही जेव्हा निवडणूक लढत होतात तेव्हा मी सुद्धा स्मृती इराणींना प्रत्यक्ष पहिल्यांदा भेटले, त्या तुमच्या प्रचारासाठी आल्या होत्या तेव्हा भेटले.
हो हो, त्या स्मृती इराणी आणि मी एका वेळेस पार्टीत आलो आणि संघटनेचं काम आम्हाला जबाबदाऱ्या दिल्या होत्या. मी उपाध्यक्ष होते, I think स्मृती इराणीचं मला आत्ता आठवत नाही, पण त्यांनाही काहीतरी जबाबदारी होती प्रदेशाची. आणि माझी कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला म्हणजे त्यांनी अक्षरशः कोपरा सभा माझ्यासाठी केल्या आणि मला असंच भाषणाचं काही नॉलेज नव्हतं, काही नव्हतं आणि ती सगळी बाजू भक्कमपणे त्यांनी सांभाळून घेतली त्यावेळेस.
खूप अजूनपर्यंत पण नंतर माझ्या आमदारकीच्या दोन्ही वेळेस त्या आल्या, त्यांनी सभा घेतली. अजून पण त्यांचा सपोर्ट तसाच आहे माझ्या मागे.
आणि मग जेव्हा विधान भवनात पहिलं पाऊल ठेवलं, कारण तुम्हाला निवडणुकीमध्ये तुम्ही एक म्हणजे तुम्ही राजकारणात आलात तेव्हापासून आजतागायत अपयश पाहिलंच नाही, निवडणुका जिंकलातच फक्त.
हो. हो.
मग विधान भवनात जेव्हा पहिलं पाऊल ठेवलं तेव्हाचं भाषण आठवतं का? पहिलं भाषण करायचं होतं तेव्हा काय मुद्दे उचलले?
नाही, विधानसभेपर्यंत मग तसं आपण म्हणलं तर मग चांगली तयारी झाली होती, कारण 2 वर्ष कॉर्पोरेशनमध्ये महानगरपालिकेमध्ये बोलता येत होतं आणि तो जो एक असतो की भाषण करण्याची भीती ती राहिली नव्हती. आणि विधानसभेमध्ये पंकजा आणि मी, आम्ही दोघीच भाजपच्या महिला आमदार होतो त्यावेळेस आणि त्यामुळे आम्हाला खूप एक तर विरोधी पक्षात होतो, वळसे पाटील अध्यक्ष होते आणि खूप संधी द्यायची आम्हाला ते बोलायला आणि प्रत्येक विषयावर.
महिला आमदार.
आणि आम्ही ठरवून घेतलं होतं की एक विषय असेल तर ती बोलली तर मी बोलायची नाही, मी बोलली तर ती बोलायची नाही. आणि आम्ही मस्त विधानसभेमध्ये मी कधीही तयारी मला अशी खूप करायला लागायची नाही. मी भाषणाची वेळ आली, आपला नंबर आला की मी बोलून मोकळी व्हायचे. आणि पंकजाला खूप तिला ती मॅनेजमेंट केली असल्यामुळं असं खूप प्रॉपर सगळं हे करून प्रमोदजींची आठवण यावी अशा पद्धतीने मग तिची भाषणं असायची. आणि खूप आम्ही 5 वर्ष विधानसभा खूप एन्जॉय केली. देवेंद्रजी त्यावेळेस होते आणि बजेटमधलं एकदम म्हणतात ना नॉलेजेबल पर्सन. आणि 5ही वर्ष बजेट झाल्या झाल्या आमची घाई असायची, देवेंद्रजी सांगा ना समजून, सांगा ना समजून. ते म्हणायचे की नाही, माझं भाषण होऊ दे मग मी तुम्हाला समजवणार. म्हणजे असे 5 वर्ष आमचे खूप त्यावेळेस छान गेले.
मग त्यानंतर 2014, 19 या 14च्या निवडणुकीत तर लाटच होती म्हणजे.
हो.
तेव्हा आठही आमदार पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे पुण्यातनं निवडून आले होते आणि नंतर 2019 असं दोन्ही वेळेला तुम्ही निवडून आलात. तुमच्यामध्ये एक आमदार म्हणून कशी कशी बदल होत गेले, कसे कसे तुमचा दृष्टिकोन कसा बदलत गेला, आतून तुमच्यामध्ये काय बदल झाले एक लोकप्रतिनिधी म्हणून?
म्हणजे जेव्हा 2009 ते 14 जे होतं, एक तर विरोधी पक्षामध्ये फंड नव्हता, काही नाही. आणि विरोधी पक्षात असल्यानंतर फक्त 5 वर्ष आपल्याला लढायचे आणि काही का होईना आपलं लोक बांधून ठेवायचे, आपल्याला लोकांपर्यंत पोचायचे. मतदारसंघ नवीन होता, त्या सगळ्यांकडे जाणं, त्यांच्यापर्यंत कनेक्ट होणं, या सगळ्यामध्ये 5 वर्ष निघून गेले.
बरोबर.
14ला तर खूपच म्हणजे माझ्या समोरच्या सगळ्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले, इतक्या चांगल्या मताने मी निवडून आले 14ला. आणि असं म्हणतात की दुसरी इलेक्शन खूप अवघड असते, कारण माणूस पहिल्यांदा निवडून देतं पण नंतर कामावरनं दुसऱ्यांदा निवडून देतं. पण असं समजू आपण की लाट होती 14ला. मग 19च्या इलेक्शनला पण असंच झालं. मी खूप पुण्यामध्ये माझी मतं सर्वात जास्त होती, मी निवडून आले 19ला पण.
होय.
आणि पण लोकांशी कनेक्ट, म्हणजे मला असं वाटतं की त्या सर्वातली मेन गोष्ट अशी आहे की लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांना जे काय हवं ती कामं करणं. म्हणजे मी कधी कधी सुधीर भाऊंनी मला एकदा उदाहरण दिलं होतं अगदी नवीन असताना की आपण जे काम करतो किंवा आपण जे, तर तिथल्या लोक त्याच्यासाठी खुश झाले पाहिजे. तर ती कामं असं करणं हेच धोरण ठेवलं आणि परत 2019ला पण त्यामुळे निवडून आले मी चांगलं.
तुम्हाला 5 कुठली अशी लक्षणीय कामं वाटतात की ही मी केली ज्याचं समाधान आहे मला?
जर तुम्ही बघितलं असेल तर जसा सिंहगड रोड जसा डेव्हलप होत गेला, म्हणजे 2009ला एवढी वस्ती नव्हती, एवढं हे नव्हतं, जसं डेव्हलप होत गेला तसं त्याचे पर्यायी रोड असतील किंवा लोकांची की बाबा 5-6 वर्ष एखादं काम चालतं तर लोकांची नाराजगी असते, ती ओढवून घेऊन सुद्धा ब्रिजचे कामं जे मी सुरू केली. मला सर्वात आवडणारं माझं काम सिंहगड रोडला मी जे कलाग्राम बनवतीये, कारण सतीशने जेव्हा जॅपनीज गार्डन त्यावेळेस बनवलं, योगायोगाने ते स्टँडिंग चेअरमन होते तेव्हा ते जॅपनीज गार्डन झालं. त्याच्यानंतरचं शेजारचं गार्डन, आज कलाग्राम, हे सगळं मला माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे तो. कलाग्राम जेव्हा बनेल तेव्हा तुम्ही बघाल की एक टुरिझमचा स्पॉट होईल तो. पर्वती देवस्थान पण एक टुरिझमचा स्पॉट होणार, त्याच्या दृष्टीने तिथलं काम जे मी करतेय. नंतर पोलीस स्टेशन, आता म्हणजे जसं आपल्या सगळ्या लोकांना अभिरुचीला हवेलीला जायला लागायचं, आपण ती हद्दवाढ केली राजाराम पुलाच्या पुढची, आणि आता पोलीस स्टेशन आपण बांधून देतोय, तिथे पोलीस चौकी बांधून देतोय, फायर ब्रिगेड स्टेशन असेल, म्हणजे जी काही मोठी मोठी कामं, जसं आता विठ्ठलवाडीचा मी घाट करते, जसं अहिल्याबाई मला फार त्यांचं आवडलं जे पूर्वीचे ते घाट बांधणं त्यांनी नदीकाठी आणि स्मशानभूमी, ते करते आता मी विठ्ठलवाडीला. असं की जे फक्त बाकीचं सगळी कामं आपण चालत राहतात. आणि सर्वात आता जे मोठं काम आहे की माझ्या भागात हॉस्पिटल बनतंय. आता 100 बेडचं हॉस्पिटल सुरू पण झालंय आणि समोरची बिल्डिंग तयार होतीये, ती पुढच्या काळामध्येच 500 बेडचं हॉस्पिटल तिथे बनेल. हे सर्वात मोठं काम असेल माझ्या भागात झालेलं. ह्या मी म्हणजे जे मला असं वाटतं की हे काहीतरी वेगळं केलं पाहिजे आपण. पर्वतीचं जेव्हा मी काम सुरू केलं पर्वती देवस्थानला वरती, तर लोक म्हणायचे की ह्यांनी काय मतं मिळणार, पण मतं मिळण्यापेक्षा पण आज पेशव्यांचं आपल्या इथे एवढं मोठं स्थान आहे आणि ते लोकांना कळलं पाहिजे, तिथे आले पाहिजे, आलेल्या लोकांना, किंवा वृद्ध जेव्हा चढायचे पर्वती तर ते पायऱ्या बनवणं, हे बनवणं, खूप जणांचे आशीर्वाद मला त्याच्यात मिळाले.
अशा पद्धतीने जे आवडेल ते लोकांना मी कामं करत गेली. आणि पुढच्या काळामध्ये पण जसं तुम्ही बघितलं तर आता गंगाधामचा हा सगळा परिसर वाढलाय, तिथे एक ब्रिजची आता प्रपोज्ड हे आहे, हा बिबवेवाडी हे जे रोड सगळे हे मी आत्ता हे सगळे केलेत मोठे मोठे रोड, की त्यावेळेस ते नव्हते. तर एकतर इन्फ्रास्ट्रक्चर पण, आरोग्याच्या दृष्टीने पण, ज्या आपण गार्डन जे पर्यावरणाच्या दृष्टीने पण, अशी सगळी कामं मी आत्तापर्यंत केलेली आहेत आणि पुढे पण तशीच पद्धतीने करेन.
सगळ्यात ज्याला समाधान देणारं असं काय वाटलं तुम्हाला, किंवा कुठला दिवस आहे की जो या राजकारणाच्या प्रवासातला अविस्मरणीय दिवस?
म्हणजे खरं सांगू का, आता एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या लाईफमध्ये इतक्या घडामोडी आहेत की अविस्मरणीय असा एखादा दिवस असं मला सांगताच येणार नाही.
होय,
पण त्याच्यासाठी मी नक्की पुढच्या काळामध्ये विचार करेन की एक मस्त पुस्तक लिहून काढावं आणि त्याच्यात तुम्हाला अविस्मरणीय आणि घडामोडीचे खूप सारे क्षण भेटतील.
एक आहे की तुम्ही इतकं खडतर आयुष्य खरंच आहे, म्हणजे आता तुम्ही ज्या स्थानाला आहात तिथे पोहोचेपर्यंत, म्हणजे अगदी 10 बाय 10च्या खोलीपासूनचा सगळा प्रवास तुमचा, तर असं काय वाटतं की ज्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले? एक तर काही आपलं संचित असतं, काही आपल्याला काही प्रयत्न असतात आणि काही लोकांची साथ पण असते. ह्या सगळ्याचं काय तुमचं नेमकं?
एक तर म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सतीशचं येणं हे खूप मोठी गोष्ट माझ्या दृष्टीने आहे. कारण ज्या पद्धतीने त्याचा विचार होता की त्यांनी स्वतःची फॅमिली बरोबर माझी फॅमिली पण वरती येण्यासाठी खूप कष्ट केले आणि सगळ्यांना सपोर्ट दिला. त्याच्या त्याच्या ज्या विजन होत्या त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी पण जेवढी स्ट्रगल केली, त्यांनी त्याचा स्ट्रगल आणि स्ट्रगल केल्यानंतर जेव्हा यश येतं अशा वेळेस त्याला ती वाट सोडून जायला लागलं आणि त्यानंतर आम्ही खूप सारा, आम्हाला पण नंतर खूप सारा स्ट्रगल करायला लागला. मी असं म्हणेन की माझा दीर नेहमी म्हणतो की नसीब से ज़्यादा और वक्त के पहिले कुछ नहीं मिलता है.
कुछ नाही.
तसं समजायचं की जर काही नाही मिळालं तरी तो तेच सांगतो आणि मिळालं तरी तेच सांगतो. त्यामुळं आम्ही असं आहे आमचं लाईफ आता की जे आहे ते खूप छान आहे. देवाने काही जर नेलं पण असेल काढून आपल्या आयुष्यातनं, पण दिलं पण भरभरून, तर त्या दोन्हीबद्दल मी देवाची आभारी आहे.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक पद्धत आहे की जेव्हा आमदार किंवा हे म्हणजे म्हाळगी प्रबोधिनीमध्ये प्रशिक्षणं होतात, बऱ्याच गोष्टीची सगळी शिकवण दिली जाते, सातत्याने वैचारिक काही ना काहीतरी घडावं यासाठी प्रयत्न केले जातात. असा तुमच्यावर कोणाचा प्रभाव पडला?
माझ्यावर ॲक्च्युली माझी जी आत्या होती जिने मला सांभाळलं, ते म्हणजे काका, म्हणजे तिचे मिस्टर, आम्ही त्यांना काका म्हणायचो, ते संघाचे होते आणि कट्टर संघाचे होते आणि खूप शिस्त, आणि ते स्वतः आयुर्वेदिकचे मोठे हे होते, डॉक्टर होते, तज्ज्ञ होते आयुर्वेदिकचे. त्यांच्याकडे मी म्हणजे मसाज करायला किंवा ज्यांना चालता येत नाही असे पॅरालिसिसचे पेशंट येणार येते आम्ही बघितलेले, सगळ्यांना औषधं द्यायचे. आणि त्यांचा प्रभाव माझ्या ह्याच्यावर खूप आहे. त्यांनी मला आयुष्यामध्ये कुठली म्हणजे साधा सण पण असेल तर ते शास्त्रीयदृष्ट्या मला त्याचं कारण सांगायचे की हा सण आपण असा का साजरा करतो. इतकं नॉलेज त्यांनी मला दिलं. त्यांचा माझ्यावर खूप पहिला प्रभाव आहे. आणि दुसरा, मला नेहमीच वाजपेयींचं आयुष्य खूप फॅसिनेटिंग वाटत राहिलं आणि म्हणजे मला त्यांची भाषणं, मला माहीत नाही एक काय असं वाजपेयींविषयी असं खूप प्रेम वाटायचं पहिल्यापासून, म्हणजे राजकारणात येण्याच्या आधीपासून. जर राजकारणात कोण आवडत असेल तर अटलजी. आणि मग नंतर मुंडे साहेबांचा पण खूप प्रभाव पडला की एक लोकनेता कसा असावा, लोकांपर्यंत कसं पोचलं पाहिजे. म्हणजे मला आठवतंय की एकदा आम्ही येत होतो आणि गाडीचा ताफा अडवला एकाने निवेदन द्यायला, आणि पुढच्या ह्याच्यामध्ये भुजबळ साहेब होते आणि ते म्हणले की नाही, आपल्याला लवकर निघालं पाहिजे. तर पंकजा म्हणली, बाबा तुम्ही प्लीज खाली उतरून घेऊ नका आता निवेदन, आपल्याला पोचायचंय लवकर, नाही तर पायलट निघून जाईल. ते बोलले, पायलट निघून गेला तर मी गाडीने जाईन, पण मी उतरून निवेदन घेणार. म्हणजे ह्याच्यामुळे लोकनेता बनतो. त्यांचा पण प्रभाव माझ्या आयुष्यात होता. आणि सर्वात मोठा प्रभाव असेल तर मी माझ्या नवऱ्याचाच होता. मी आज तागायत इतके वर्ष झाल्यानंतर पण मी अख्ख्या महाराष्ट्रात जिथे जिथे, म्हणजे सोलापूर असेल, नगर असेल, औरंगाबाद असेल, आपला दौंड असेल, जिथे जिथे मी जाते अजून पण आणि लोक त्याच्या आठवणींनी डोळ्यात पाणी आणतात, तर हे फार मोठं मी त्याच्याकडनं शिकलेली आहे.
मग आता सतीश मिसाळ फाउंडेशनचं तुम्ही हे सुरू केलं, त्याच्या अंतर्गत काय काय कामं होतात?
हो. त्याच्या अंतर्गत एकतर मी दरवर्षी 250 मुलांचं शिक्षण करते आणि त्या ट्रस्टच्या अंतर्गत नंतर जे पण कोणाला आरोग्य सेवा असेल, हे जसं आपण आता कॉलेज पण आहे तर कॉलेजमध्ये पण आपण ट्रस्टच्या अंतर एक स्कॉलरशिप देतो. एका प्रत्येक वर्षी 1-2 मुलांना ती स्कॉलरशिप असते आणि त्यांचं शिक्षण होतं. आणि मग जे पण अडला नडल्याला मदत करणं हे त्या ट्रस्टचं काम आहे. आणि जे तो करत होता ट्रस्ट न स्थापन करता, हे त्याच्या नावाने आम्ही ट्रस्ट स्थापन करून करतो.
यावेळी निवडणूक या मतदारसंघातून लढण्यासाठी तुमच्याच पक्षाकडनं बरेच जण उत्सुक आहेत आणि त्यांनी ते जाहीरपणे अनेक वेळा बोलून पण दाखवलेलं आहे. काय वाटतं, तिकीट मिळेल काय?
कसं असतं की आपण लोकशाहीवर चालतो आणि भारतीय जनता पार्टी खूप मोठा राष्ट्रीय पक्ष आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते आमदारकी लढायची, ते तिकीट पक्षाकडे मागतात. पक्षाचा निर्णय असतो की काय करायचं, त्यामुळे ह्यावेळेस पण पक्ष जो निर्णय घेईल तो सगळेजण मान्य करतील.
आणि तुम्हाला आमदार म्हणून पुन्हा संधी मिळाली तर कुठली कामं तुम्हाला असं वाटतं की प्राधान्याने मला करायची आहेत?
आत्ता मतदारसंघामध्ये जो म्हणजे मोठा जो प्रश्न आहे ॲक्च्युली आत्ता की झोपडपट्ट्यांचा, म्हणजे आपण नेहमी सांगतो की हे काही भूषणावर नाही आहे की माझ्याकडे एवढी टक्के झोपडपट्टी आहे म्हणून, पण असं झालं की 9 ते 14 पृथ्वीराज चव्हाण जेव्हा होते त्यावेळेस त्यांनी एक जे धोरण, एक पॉलिसी केली, त्याच्यामुळं पुणे शहरात अख्ख्या कुठलीही SRAची स्कीम होऊ शकली नाही. त्याच्यानंतर 2018ला ती पॉलिसी बदलून जेव्हा देवेंद्रजींनी नवीन पॉलिसी आणली, 18ला I think 19ला स्टार्टला आणली आणि 19 नंतर आपलं सरकार गेलं. 3.5 वर्ष, 2 वर्ष करोनात गेले हे.
होय.
आता जो 1.5 वर्ष आपल्याला मिळाले त्याच्यामध्ये मी मोस्टली ह्या SRAवर काम करायला सुरुवात केली. माझ्या भागातला इंदिरा वसाहतचा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून मी करते. म्हणजे जो SRAच्या पॉलिसीनुसार नाही तर देवेंद्रजींनी एक स्पेशल बाब म्हणून परमिशन दिली आहे. महानगरपालिकेची 20 एकर जागा आहे आणि त्या 20 एकर जागेवर महानगरपालिकेनेच SRA राबवावी आणि PPP मॉडेलवर करावी असा एक प्रोजेक्ट मी करते. आणि त्याच्यात काय होईल की एकतर लोकांना व्यवस्थित घरं मिळतील, महानगरपालिका करते म्हणून बिल्डरचा ह्याच्यामध्ये जास्त काही हे येणार नाही. आणि जेव्हा ओनर असतो आणि तो करतो तेव्हा संमत्यांची पण गरज नसते.
बरोबर.
तर तो जर पायलट प्रोजेक्ट म्हणून चांगला जर राबवला गेला तो मला खूप माझं आहे की तो मला फास्ट राबवायचा आहे. आणि दुसरा जे पर्वतीला वेढलेली जी जनता वसाहत आहे ती झोपडपट्टी हे करून जो पर्वतीचा एरिया त्यांना खूप चांगली घरं द्यावीत असं माझं इच्छा आहे. तर मी पुढच्या काळामध्ये पहिली तर माझी गोष्ट आहे की मी SRAवर कॉन्सन्ट्रेट करीन. आणि दुसरं जे आहे की जे माझं आता हॉस्पिटलचं काम चाललंय ते हॉस्पिटल कसं लवकरात लवकर पूर्ण होऊन लोकांच्या सेवेमध्ये येईल, हे दोन मोठे प्रोजेक्ट आता माझ्या मनात.
तुम्ही खूप उत्तम स्वयंपाक करता असं मी ऐकलंय.
हो. <laughs>
मी काही दर्शकांना सांगते की मला काही असं सुचवायचं नाही की मला तो चाखायचा आहे, त्यांनी बोलवलं तर गोष्ट वेगळी. <laughs> पण मग स्वयंपाक करायला वेळ मिळतो?
ॲक्च्युली मिळत नाही, पण असं आहे की जसा माझा धाकटा मुलगा आणि आम्ही जॉईंट फॅमिली आणि माझ्या दिराचा धाकटा मुलगा, तर हे दोन मुलं अतिशय डिमांडिंग आहेत. आणि त्यांनी सांगितल्यानंतर की ते असं असं सांगतात की बघा काही चांगलं खायलाच मिळत नाहीये घरामध्ये, असं असं ब्लॅकमेल करून जेव्हा ते मला, तेव्हा मी स्वयंपाकाला उभी राहते आणि मी बनवते चांगलं. म्हणजे आता ते जसं म्हणतात तर नॉनव्हेज उत्कृष्ट बनवते. बिर्याणी तर माझ्याच हातची खायला त्यांना आवडते. <laughs> आणि आता दिवाळी येते, भाऊबीजेला तर 100% मी करते बिर्याणी आणि हे सगळं स्वयंपाक करते भाऊबीजेचा, तो मात्र वर्षानुवर्ष करते. पण मुलं म्हणतात की फक्त भावासाठी करते म्हणून, त्यांच्यासाठी पण जेव्हा ते म्हणतील तेव्हा मी जाते किचनवर.
तर माधुरीताईंशी आपल्या गप्पा होत आहेत. माधुरीताई, तुम्हाला खूप घट्ट मैत्री राजकारणा पलीकडे जाऊन अशी अन्य पक्षातल्या पण कोणाशी कधी झाली का?
म्हणजे घट्ट मैत्री म्हणायचं असं नाही, पण रिलेशन सगळ्या पक्षाच्या जे आम्ही 11 ते 12 आमदार होतो त्यावेळेस आणि आम्ही सगळ्या जणी खूप चांगलं आमच्याशी एकमेकींशी बॉन्डिंग आहे सगळ्या पक्षाचं. म्हणजे वर्षा गायकवाड असतील, प्रणिती शिंदे होती, यशोमती ठाकूर होती, गावितताई होत्या त्यावेळेस, आणि पंकजा, मी, असं आमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे आणि ते अजून पण आहे. घट्ट मैत्री ही फक्त माझ्या मते शाळेतल्याच ह्याच्यात होती, त्या काळातच होती आणि ती माझी आहे आणि त्या माझ्या मैत्रिणी अजूनही माझ्या तशाच आहेत.
यावेळी तुम्हाला तिकीट मिळो आणि तुम्ही निवडणुकीला तेवढ्याच समर्थपणे सामोऱ्या जाव्या अशी शुभेच्छा देतो. आणि नवराष्ट्रच्या दर्शकांना मला सांगू इच्छिते की अशाच प्रकारे अनेक आमदारांशी आम्ही भेटणार आहोत, त्यांचे अनेक पैलू तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी आमदार हा आमचा कार्यक्रम अवश्य बघा आणि तुमच्या तुमच्या भागातल्या आमदारांसाठी किंवा अन्य आमदारांसाठी सुद्धा तुमच्या ज्या काही सूचना असतील, तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास माधुरीताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात ते.
धन्यवाद. खूप छान मनमोकळ्या गप्पा झाल्या आणि खूप बरं वाटलं. वेगळ्या प्रकारची मुलाखत आज navabharatमध्ये घेतली गेली. धन्यवाद तुमच्या सगळ्या टीमचं.
धन्यवाद. Thank you so much. Yes.